तसेच एम ए इकॉनॉमिक्स मध्ये ज्याला गोल्ड मेडल मिळाले ते गौतम शुद्धोधन शेडवाके यांचं सुद्धा आपण प्रचंड जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आलेल्या पाहुण्यांचे पुन्हा एकदा स्वागत आणि कार्यक्रम संपला असं आहे. धन्यवाद.
कशी आहेस?
Nice.
Bye.
Excuse me, your name please?
Gautam, Gautam Shuddhodhan Shedmake.
In which city you are belong?
I am from Nilgonda, taluka Bhamragad, district Gadchiroli.
My name is अच्छा My name is Jaya from Raikane.
Oh, nice nice to meet.
Nice to meet.
If you don't mind, my family waiting for me. Bye bye.
Excuse me, one minute please.
Yeah,
कोण कोण असतात तुमच्या घरी?
your name?
Jaya.
Call me Jaya.
Yes.
Jayaji, Jaya madam.
No, only Jaya. Jaya.
Jaya, स्वातंत्र्याच्या या पंच्याहत्तर वर्षाच्या नंतरही आमचा आदिवासी जंगलात आणि दऱ्याखोऱ्यात असतो. शेवटचं टोक आहे आमचं निलगुंडा, आणि या शेवटच्या टोकांमध्ये आदिवासी जन्माला आल्यानंतर तिथेच तो मरतो. इथली पिढी, इथली माणसं जेव्हा जगायला लागतात ना आणि शहराच्या वाटेने जेव्हा असा प्रवास करतात, ज्याला आपण ट्रॅव्हल्स म्हणतो, तो प्रवास तिथे थांबतो त्यांचा. म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचे बंगले, ते ट्रॅफिक, ते सिग्नल, या आमच्या लोकांना ते समजून न समजण्यासारखं असतं. म्हणजे माणसांच्या परिवर्तनाच्या दिशेने जाणारं जर पाऊल असेल तर ते आमच्या गडचिरोली जिल्ह्यात. एनिवे, स्वातंत्र्याच्या या पंच्याहत्तरच्या वर्षानंतरही, सुवर्ण महोत्सवानंतरही आम्ही आदिवासी आमच्या जंगलात मस्त जगत आहोत. तिथे आदिवासी आमचा असा संगीतमय वातावरणात असतो आणि हवा, पाणी, झाडं, फुलं त्यांना असं संगीत देत असतात. मस्त जीवन आहे आमचं. आणि त्या जंगलात जगत असताना आमच्या राईट्स, जीवन, fundamental, you know fundamental right.
हा, एल एल बी मध्ये अशा फंडामेंटल राईट्स आहेत आणि मी एल एल बी ची टॉपर आहे, पण तुमच्याकडून ही सगळी माहिती, you are brilliant person.
Thank you. उद्या इकॉनॉमिक्स झाल्यानंतर अर्थशास्त्र होण्याचं मोठं स्वप्न.
हो, best of luck.
Thank you, bye bye.
एक मिनिट प्लीज.
आणखी काय?
खरं सांगायचं म्हटलं तर एका शब्दात सांगते हा. मला मला तू खूप आवडलास. I love you.
What do you mean by love? What do you mean by आवडला? What do you mean by I love you? I love two, three, four. What you say? Don't take load, Miss Jaya. Jaya.
Yes.
Thank you. I'm call me Jaya, not only Jaya madam, madam. Thank you, only Jaya. Jaya, काय आहे की आम्ही खेड्यातली मुलं जेव्हा हुशार मुलं शहरात येतो ना, पटकन एखादी पोरगी टक अशी पाहत बसते आणि ती म्हणते की तो मला आवडतोय, बरा दिसतोय. आम्ही मुलं लगेच त्या मुलीच्या प्रेमात पडतो. पण मी असा आहे, माझ्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करणार, कारण माझी आंधळी आई आजही माझी वाट बघते आहे. माझे वडील ते कोंबड्याचा धंदा करतात, तोही माझी वाट पाहतोय, त्याला दम लागला. आणि मी I love you या प्रश्नाचं उत्तर देत असताना असं म्हणेन की आधीच मी एक हरिण शोधून ठेवली आहे आणि ती हरिण इतकी सुंदर आहे की तिच्या डोळ्यांकडे पाहत बसावं. ती गावातली आहे, हरिण आहे, प्रेमळ आहे, सुंदरी आहे.
माझ्यापेक्षा सुंदर?
ती तुझ्यापेक्षा सुंदर म्हणजे आहे, पण तू सुंदर आहे असं नाही, पण तुझ्यापेक्षा ती अजून जास्त सुंदर आहे. तू सुशिक्षित आहेस पण ती जास्त शिक्षित आहे. आणि हो, तसंही ती माझ्या गावाकडच्या मातीतली ओरिजिनल ज्वारी आहे. आणि तू तो साला हे शहरातलं भेसळ आहेस.
तू तू या जयाचा अपमान केलायस, या जयाचा. पण ही जया तुला चांगल्याने जगू देणार नाही. अर्थशास्त्र वाचायचं आहे ना तुला? अर्थ म्हणजे पृथ्वी आणि मणी म्हणजे पैसा. आणि या दोन्ही गोष्टीपासून तुला वंचित नाही केलं ना तर नावच सांगणार नाही ऍडव्होकेट जयश्री कुलकर्णी म्हणून. मी मी तुला भेसड हॅब्रिड वाटते? दाखवते तुला. हॅब्रिड पोटात गेलं ना तर काय गडबड करते ते.
आणि हो, त्याच्यासाठी मी तुला मदत करेल. तसंही माझं त्यांच्याशी जुनंच नातं आहे, फार जुनं काम आहे माझं.
आपला परिचय?
हा, मी कोण <laughs> कळेल, लवकर कळेल. पण हो, जो कोण आहे ना तो तुमच्या फायद्याचा आहे. फायदा असू द्या. समोर हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये खूप छान कॉफी भेटते. आपण जाऊया, कॉफी घेऊया आणि मग चर्चा करू.
ठीक आहे, चल.